सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिकेच्या वतीने आज द्वारका ते मुंबई नाका मुख्य रस्त्यावरील दुकानासमोर असलेले अतिक्रमण हटवण्यात आले. द्वारका ते मुंबई नाका रस्ता रुंदीकरण करण्याच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक पंधरा जून रोजी सकाळी सहा वाजेपासून अतिक्रमण राबवण्यात आले. अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे व अतिक्रमण विभागाच्या उपायुक्त अधिकारी सुवर्णा दखणे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली आहे. रस्त्यावरील दुकानासमोरील रहदारीला अडथळा निर्माण होईल असे अतिक्रमण पान दुकान टपऱ्या काढून जप्त करण्यात आल्या. या मोहिमेत महानगरपालिकेच्या तीन जेसीबी आणि अतिरिक्त पोलीस बंदोबस्तात ही मोहीम राबवण्यात आली आहे. वाहतुकीस अडथळा निर्माण होईल तसेच परवानगी न घेता अतिक्रमण केलेल्या व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्याचे आदेश महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून पस्तीस हजार रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच X ray, C T scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. शंभर खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.